जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? तुम्हा सर्वांना माहिती आहे आठ आज जानेवारी आहे आठ, आणि तुमच्या सर्वांच्या परिचयाचे सर्वांना माहीत असलेले आपले सरकार म्हणजे माझे सरकार संजयजी झालटे यांचा आहे वाढदिवस आणि आम्ही गडबडीत आहोत. खूप सारी गडबड आहे. खरं तर रात्रीचे आता बारा वाजले आहे. करेक्ट बारा वाजता मी हा व्हिडिओ बनवते आहे आणि तुम्हाला दाखवते की पसारा कशा पद्धतीने आहे. खाली बघा, हे बघा, आम्ही असा सगळा पसारा टाकलेला आहे आणि हा सगळा पसारा घेऊन आम्ही बॅग पॅक करतो आहे, कारण की उद्या आठ जानेवारीला आम्ही निघणार आहोत प्रयागराजला आणि प्रयागराजला जाताना आम्ही जाणार आहोत धुळेमध्ये, म्हणजेच माझ्या आई महामंडलेश्वर पार्वतीमाई जोगी यांच्याकडे. आणि तिथेच तुम्ही पाहिलं असेल मागच्या वर्षीही सरकारांचा वाढदिवस साजरा झाला होता. सो यावर्षीही कदाचित नशिबाने सरकारांचा पुन्हा तिथेच वाढदिवस साजरा होणार आहे. परंतु घरामध्ये रात्री बारा वाजता, खरं तर सरकारांना नाही आवडत असं केक कटिंग करणे वगैरे, बट तरीही ॲज ए प्रोटोकॉल म्हणून महाराष्ट्रातून जाण्या अगोदर सरकारांचा वाढदिवस साजरा करावा म्हणून आम्ही पवनने आज मोबाईल पकडला आहे आणि मी सरकारांसाठी हे सगळं आवराआवर करत असताना केक मागवला आहे, रसमलाई केक, त्यांचा फेवरेट. आणि आता आपण साजरा करूया सरकारांचा बर्थडे. हॅपी बर्थडे सरकार, happy birthday, happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear सरकार,
birthday to happy birthday to you, happy birthday dear सरकार, happy birthday to you, may God bless you.
birthday.
आणि अशा पद्धतीने सरकारांचा वाढदिवस, मला चारलंच नाही. आणि अशा पद्धतीने सरकारांचा वाढदिवस थोडा आणि हा सगळ्या पब्लिकसाठी केक आणि सरकारांचा वाढदिवस छान पद्धतीने आपण घरातल्या घरात साजरा केलेला आहे. हा केक तुमच्या सर्वांसाठी संजय झालटे यांच्या वाढदिवसाचा. आणि उद्या बड्डे कसा सेलिब्रेट होणार आहे, उद्या आम्ही धुळ्याला जाणार आहोत आणि सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ पण आठ जानेवारीलाच मॉर्निंगला पाहायला मिळतो आहे. सो त्याच्यामुळे हा बड्डे आम्ही रात्री केला आहे, तुम्ही सकाळी व्हिडिओ पाहणार आहात. आणि सरकारांना सगळ्यांनी कमेंटमध्ये हॅपी बर्थडे करायचा आहे. उद्या प्रयागराजला निघतानापासून प्रयागराजला पोहोचेपर्यंतची प्रत्येक अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कसा आहे भव्य दिव्य कुंभमेळा तोही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शाही स्नान, किन्नर आखाडा आणि सर्व तिथे घडणाऱ्या घटना तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या पाहायला मिळणार आहे. सो आता सरकारांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा सरकारांना हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे सरकार आणि birthday boy, birthday boy, birthday boy, birthday boy.
Thank you, thank you.
आणि असं झालेलं आहे सरकारांचा वाढदिवस घरातल्या घरात साजरा.
Thank you so much. तुमच्या सर्वांचं असंच प्रेम राहू द्या. आणि उद्या सकाळी आम्ही निघतो आहोत प्रयागराजला. प्रयागराजचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI रजा घेते तुमची, तुमच्या आवडत्या चॅनल महामंडलेश्वर डाॅ. SHIVLAXMI आईसाहेब या चॅनलवरून. परंतु तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनवर अर्थात घंटीचं बटन दाबायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि कमेंट करायचे आहेत. तुमचं प्रेम असंच राहू द्या. जय श्री महाकाल.